हे बघा, अर्जुनाचं हॉटेल आहे की काय माहिती नाही त्या नावाने. एक चांगली गोष्ट आहे की जिथे जिथे क्राऊड एरिया आहे ना, तिथे यांनी ट्रॅफिकच गाड्या आणायला बंद करून टाकलं आहे. ही चांगली गोष्ट आहे. पण गेल्या मागच्या वेळी जसं आलेलो ते ह्यावेळी भरपूर हे आहे, काय डेव्हलप आहे. आणि हे बघू शकता समुद्र. जिथून सुरुवात केलं आहे तिथून ऑलमोस्ट 4 किलोमीटर तरी चालत आलो आहे. पण तुम्हाला सांगू ना, 4 किलोमीटरमध्ये बीच 3 का 4 बीच क्रॉस केलेत. ओके, म्हणजे नाव बदललेत, बाकी सेम बीच असंच आहे. आणि क्राऊड खरंच बऱ्यापैकी आहे. बघा लहान मुलं किती.